काय म्हणताय आज कसा आनंद आहे?
आज मोठा आनंद आहे, महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला आम्हाला.
कुणासोबत पाहिला आज?
आज वैभव कदम गिरवी यांचा रुद्र आणि मल्हार पळाले.
कशा पद्धतीने जोडी पाहिली?
गाडी सुंदर पळाली, गटाला सेमीला सुट्टा निकाल होते दोन्ही पण.
एक प्रकारे कुठून घेतलाय हा नंदी?
नाही, आपले मित्र आहेत करण साहेब गुणावत जालना राजवाडी यांचा बैल आहे हा. आपल्या इकडं आपल्या घरी असतो.
बरं, आज कितवा क्रमांक झाला?
आज पाचवा नंबर झाला. हां.
एक महाराष्ट्र केसरीचं मैदान नामांकित मैदान होतं आणि पहिल्यांदाच या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा बहुमान हा अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांनी बहाल केला. त्याविषयी काय सांगाल, मैदान कसं संपन्न?
नाही, मैदान अगदी रितसर आणि रास्त पार पडलं, सुंदर असं मैदान पार पडलं आणि ते महाराष्ट्र केसरीचा दर्जा दिला ते कमिटी बघूनच दर्जा देत असते. अगदी त्यांनी काहीतरी एवढी मोठी 35 वर्षाची परंपरा आहे, त्या हिशोबानं त्यांनी तो दर्जा दिला आहे.
एवढ्या लांबून तुम्ही आता बारामतीसनं कसं वाटतंय आज खटाव भागामध्ये येऊन फायनलचं?
नाही, आम्ही नेहमी पळतो आम्ही ह्या खटाव भागात, त्यामुळे आम्हाला काही एवढं लय लांब वाटत नाही, समाधान आहे.
हा, बर. बरीचशी मैदान आता सध्या तिकडे पण जाहीर होत आहेत. आता केव्हा दिसेल आम्हाला मल्हार?
हा साधारणतः 5 तारखेला किंवा 3 तारखेला दोन्हीपैकी एक मैदानात पळताना दिसेल.
कदमवाडीच्या मैदानात दिसेल.
हा, तसं होईल नियोजन.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक नवीन नंदी आपल्याला भेटलेला आहे, गुलालास पात्र. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आनवडी.
बरं, नाव काय नंदीचं?
भवानी.
भवानी. कुणासोबत आज नियोजन करण्यात आलेलं का?
सम्राटभर मायणी मोराळचा सम्राट.
सम्राट. बर बर. एक जबरदस्त पाहिली जोडी म्हणावं लागेल आज.
हो, चांगली पळाली गाडी.
महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते गुलाल घ्यावा.
हो, गुलाल.
आज गुलाल घेतलाय, काय टीम मध्ये काय आनंद आहे संपूर्ण?
टीममध्ये आनंद म्हणजे आनंद भरपूर आहे, कारण की गेल्या वर्षी आत्ता पेडगावला टाकाटाकीत हिंद केसरीचा मान गेला आणि आत्ता लगेच झालं महाराष्ट्र केसरी झाला, त्यामुळे आनंद भरपूर आहे.
बर, ती कुठेतरी मनामध्ये थोडी काय खल जाणवत होती की बाबा त्यावेळेस म्हणजे तोंडचा घास पाहायला म्हणावा लागेल त्या दिवशी.
हो,
थोडासाठी आपला तोंडचा घास गेला एक बोर्डबारात आपण तिथं मार खाल्ला पेडगावला.
हा, बर,
आज ती भरून काढलं, तिथं आपण राहिलो महाराष्ट्र केसरीला.
100%. बर, आता किती जाते भवानी, कसं काय?
4 दात.
4 जाते. बर, बरीचशी टीम मेंबर्स आहेत तुमचे, काय आज काय जल्लोषचं वातावरण आहे संपूर्ण?
जल्लोष म्हणजे आनंद भरपूर आहे आणि रोजच असते तेवढी पोरं, रोजच असते.
हा हा, रोजच एवढं म्हणजे काही असू दे, कायम साथ असते.
हो, काही असू दे, हो, हार असू दे जीत असू दे, एवढीच असते सोबत.
बर, तुमच्या टीमचं नाव काय, ग्रुपचं नाव काय?
सागर शेठ खांदवे, 3303 लोहगाव पुणे, रायबान ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बर, शिंगाची रचना पण जबरदस्त आहे बैलाची म्हणावं लागेल. त्याविषयी काय सांगाल, म्हणजे कुठून घेतला बैल वगैरे?
बैल संभाजीनगरवरून घेतला.
छत्रपती संभाजीनगरवरून घेतलेला.
हो,
काय बघून घेतलेला म्हणजे?
बैल पळताना बघितला होता इथं आपल्या बेलमजीत बैल पळायला आलता, तेव्हा पळताना बघितला होता.
बर, एक आत्ता चालूला किती गुलाल झाले त्याचे आत्ता चालू सीझन?
चालूला आजचा हे तर सलग दुसरा गोल आले. त्या दिवशी बकासूरभर 3 नंबर केला मोरगावमध्ये आणि आज सम्राटभर 6 नंबर केला.
सलग. बर बर. एक जबरदस्त अशी लढत झाली आज सर्वच गटामध्ये म्हणावं लागेल.
हो,
कितव्या गटात पाहिलं हे सांगा पण?
52 गटात तिसऱ्या सेमीत
52 मध्ये. आणि कितव्या सेमीत पाहिलं? तिसऱ्या सेमीमध्ये. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. आता केव्हा दिसेल आम्हाला?
5 तारखेला.
5 तारखेला. बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांचा राजा आणि सोबत पाहिला मित्रांनो अर्जुन. आज घरचा साज पाहिला आणि आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज दादा?
खूप आनंद झाला. पहिल्याच महाराष्ट्र केसरी मैदानात महाराष्ट्र केसरी झाला.
बर, आणि एक प्रकारे एक घरचा साज यापूर्वी पण आधीच्या मैदानामध्ये पळणार होता, पण कुठेतरी थोडीफार दुखापत झाली, तर त्यामुळे तो ती जोडी पळली नाही. त्याविषयी काय सांगाल?
ती मैदानात आम्ही पळणार होतो, पण राजाला थोडी दुखापत झाल्यामुळे ते कॅन्सल झालं.
हां हां,
आणि मग आता हे महाराष्ट्र केसरीला पळलो.
बर,
चांगली गाडी पळाली, मध्ये लागली होती ती बी सगळीच बैल चांगली पळाली आज.
बर, एक प्रकारे चांगली लढत होती म्हणावं लागेल.
टॉपची बैल होती सगळी, लढत दिली बैलांनी चांगली.
बर बर,
आदत आहे तो, ह्यो आता तिसरा दात पडला यांनी, चांगली बैल पळाली.
बर. फौजी पण आहेत आपल्या समवेत. फौजी, काय आनंद आहे आज संपूर्ण गुलालाने तुम्ही माखलेला आहात म्हणावं लागेल.
खूप आनंद आहे, कारण 3-4 मैदान झाली एक नंबर होत नव्हता.
हा, बर,
गुलालात राहत होता पण एक नंबर होत नव्हता. आणि आज एवढं मोठं मैदान महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला आज कदमवाडीला, तिथे एक नंबर केला, खूप आनंद आहे.
बर. तुमच्या लाडक्या बकासूरनं पण क्वार्टर फायनलचा गुलाल घेतलाय.
हा, तो पण राहिला गुलालमध्ये, थोडा 19-20 होतं कधी कधी, तेवढं चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
हा, बर. आता केव्हा दिसेल अर्जुन आम्हाला?
अर्जुन आता 5 तारखेला दिसेल.
5 तारखेला. बर बर. घरची गाडी ही दिसणार पुन्हा एकदा.
हो.
बर, धन्यवाद दादा. मित्रांनो, शाकीरभाई आहेत आपल्या समेत. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज एक सुंदर अशी जोडी पाहिली चिमणे आणि साई, आणि ज्यावेळेस मागच्या वेळेस पाहिलेले प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेले आणि आज पण गुलालास पात्र ठरले, ते पण मोठ्या मैदानात, महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये.
हो हो,
त्या काय आनंद आहे आज?
चांगली गाडी पळाली, फायनलला राहिली, तेच आनंद आहे, गुलालात राहिली.
बर बर.
हा,
एक चर्चा झाली सेमी विषयी, काय सांगाल, सेमी कशी झाली?
सेमीत बी आता काय आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव होता, त्याच्यामध्ये होती गाडी, पण चांगली गाडी पळाली ती पण.
हम्म हम्म
आता बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे देव मानते त्याला आता बकासूरला, आणि देवच आहे तो बैल खरं.
बर. ही जोडी पळवावी असा निर्णय का घेण्यात आला? का का एक सुंदर असा स्पीड लागते या जोडीला?
ही साईचा नाही आहे का, याच्या दोघं 2-3 मैदान गाडी पळाली, तेव्हा पण फायनलला कुठं गाडी राहिलीच फायनलला.
हा, बर बर.
हा,
काय एक
आगामी नियोजन काय असेल?
आगामी अजून काही नियोजन नाही आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात दिसेल चाललंय मग चर्चा अशी?
3 किंवा 5 दोन्हीपैकी एका मैदानात दिसणार.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद वेळ दिले.
मित्रांनो, आपल्या समोर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? महाराष्ट्र केसरीचा गुलाल पटकावला, एक नंबरचे मानकरी ठरला.
आजचा आनंद तर खूप आहे. हे पहिलंच मैदान महाराष्ट्र केसरीचा, एक नंबरचा महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळाला आहे आणि आज ह्या गावाला महाराष्ट्र केसरीचा मान मिळाला पहिल्यांदा आणि त्या पहिल्या महाराष्ट्र केसरी मैदानात आमच्या आदत राजाला ओपनमध्ये महाराष्ट्र केसरीचा गुलाल भेटला एक नंबर करून, त्याचा आनंद भरपूर आहे.
गुलाल भेट
दादा, हिंद केसरीचे दोन गुलाल घेतले, आज महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांक.
हिंद केसरीचे हिंद केसरीचे तीन गुलाल आहेत आणि आज महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांक करून गुलाल आहे.
तीन गुलाल.
आज उर्मिला ताई सुद्धा पहिल्या महिला बैलगाडी मालकीन झाल्या आहेत महाराष्ट्र केसरीच्या एक नंबरच्या मानकरी. काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी काय सांगाल तेवढं थोडंच आहे. अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व आहे आणि सगळा म्हणजे सामोपचारानं सगळा पैरं वगैरे सगळं होत्यात.
घरचा साज कसा पळतोय सकाळी आल्यानंतर तुम्ही बोलला होता.
घरचा साज एकच नंबर गाडी पळत्या. कसं आहे, जेव्हा जेव्हा दोन्ही बैल गोट्यात आले तेव्हा तेव्हा त्यांनी इतिहास घडवलाय. पहिल्याच मैदानात जोट्यात आली तर अमरापूरच्या मैदानात तिथं एक नंबर केला. दुसरं मैदान पेडगावचं ओपन हिंद केसरी, तिथं पण गाडी हिंद केसरी गुलालात राहिली आणि आज तिसऱ्यांदा झुपली तर आज महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबरचे मानकरी झाले.
आगामी काय नियोजन असेल?
आगामी नियोजन विचारानं असतं या एकमेकाच्या विचारानं पुढचा पायरा होईल. शक्यतो 5 तारखेच्या मैदानात पळेल.
एक प्रकारे शेजारी फोटो काढायचे चाललेत, बरोबर पोस्ट देतोय आणि ते ट्रॉफी माझी आहे म्हणतोय तो आणि त्याला आपल्या मुखाने स्पर्श करतोय.
<laughs> इतका हुशार बैल आहे की त्याला कुठल्या वेळी काय करायचं लगेच कळतंय. मैदानात आल्यावर बसतोय, ट्रॅव्हलिंगला वाटरला जाता येताना गाडीत बसून जातोय.
बसून जातोय, बर.
त्यामुळे त्याला माहिती आहे परफेक्ट आज काय करायचं आहे.
बर, एक प्रकारे बसून जातोय तो, एक कुठेतरी रिलॅक्सिंग पण होते म्हणावं लागेल.
कसं होतंय, एकसारखं उभा राहून गाडीतनं 3-4 तासाचा, आम्हाला गाव लांब असल्यामुळे सरासरी 3-4 तासाचा प्रवास कायम आहे. मग 3-4 तास उभा राहून दांडवून आल्यावर बैलाला पळायला फरक पडतो. बसून आल्यामुळे रेस्ट होते.
बर.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.